हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? थोडी थोडी थंडी पडायला सुरू झाली आहे आणि थंडी असो किंवा पावसाळा, भजी हा जिव्हाळ्याचा विषय आहे. म्हणून मी आज केलेली आहे मिरचीची भजी. त्याच्यासाठी मी घेतल्या आहेत मोठ्या भावनगरी मिरच्या, स्वच्छ धुवून घेतल्यात. त्याच्यानंतर मी त्यांना असं कट करून त्याच्यामधल्या ज्या बिया आहेत त्या सर्व काढून घेणार. बिया काढून घेतल्या ना की थोडासा तिखटपणा कमी होतो म्हणून. आणि त्या क्लीन करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये भरण्यासाठी मी एक मसाला केला आहे. त्याच्यासाठी मी घेतला आहे मीठ. मीठ झाल्यावरती थोडंसं घेतले आहे धनेपूड. धनेपूड झाल्यावरती घेतलं आहे जिरेपूड आणि चटपटीत टेस्ट येण्यासाठी घेतलेला आहे चाट मसाला. हे सर्व मिक्स करून घ्या व्यवस्थित. मिक्स करून झाल्यावरती मिरचींच्या मध्ये हा मसाला चोळून घ्या व्यवस्थित, छान असा भरपूर असा, त्याने छान टेस्ट येणार आहे. आणि मग पिठासाठी मी घेतलेला आहे चण्याचं पीठ, ज्याला आपण बेसन पीठ म्हणतो, म्हणून थोडंसं क्रिस्पीनेस येण्यासाठी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. त्याच्यावरती थोडीशी हळद, मग थोडेसे जिरे, मग छान टेस्ट येण्यासाठी ओवा. त्याच्यानंतर घेतली आहे चटणी, कोल्हापुरी चटणी, छान टेस्ट येते त्याने सुद्धा. स्वादानुसार मीठ. मीठ झाल्यावरती थोडंसं आलं आणि लसणाची पेस्ट घेतली आहे आणि खूप सारी कोथिंबीर, छान फ्लेवर येतो म्हणून. आणि मग हे आधी सर्व सुके मसाले मिक्स करून घ्या व्यवस्थित. ते मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी, तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार पाणी तुम्ही ॲड करा. एक छान असं पातळ बॅटर रेडी झालं पाहिजे, असं स्लरी असलं पाहिजे ते. आणि छान मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घेणार आहोत मिरच्या. मिरच्या ज्या आहेत त्या एक एक करून आपण त्याच्यात डिप करणार आहोत. त्याच्या आधी कढईवर ठेवले मी गॅसवरती, त्याच्यामध्ये टाकले तेल. ते गरम झालं की ह्या मिरच्या अशा आपण बनवलेल्या बेसनामध्ये मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर त्या तेलामध्ये छान तळण्यासाठी सोडून द्या. त्या तेलामध्ये तळल्यावरती थोडंसं आलटून पालटून तुम्हाला जसा कलर हवा आहे, छान असा गोल्डन कलर आला ना, बघताय तुम्ही असा कलर आला की नाही, की त्या मिरच्या काढून घ्या. त्या मिरच्या काढून झाल्यानंतर छान गरमागरम मिरच्या तुम्हाला आवडतील तशा सर्व करा. तुम्ही त्या चटणीसोबत सर्व करा, सॉससोबत सर्व करा. आणि माझी recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, recipe ला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा ही मिरच्यांची recipe.